नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
हरिपूर ते उदगाव 7 किलोमीटर अंतर 45 मिनिटात पार. प्रतिवर्षाप्रमाणे येथील कृष्णामाई जलतरण मंडळाच्या वतीनं यंदाही पुराच्या पाण्यात पोहण्याचा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये बालचमूंपासून वृद्धांपर्यंत सुमारे 40 जणांनी सहभाग नोंदवला. हरिपूरपासून अंकली पुलापर्यंत असा 7 किलोमीटरचा पोहण्याचा प्रवास या सर्वांनी अनुभवला. गेल्या 21 वर्षापासून कृष्णामाई जलतरण मंडळाच्या वतीनं पोहण्याचा उपक्रम राबवला जातोय. यामध्ये प्रतिवर्षी पुराच्या पाण्यात पोहण्याचा वेगळा उपक्रम मंडळ राबवते. यामध्ये पुलाची स्वच्छता, पुलावर आलेली अनावश्यक झाडं तोडणं, वृक्षारोपण असे विविध उपक्रम मंडळाकडून राबवण्यात येतात. यंदाही हरिपूर ते अंकली पुलापर्यंत असा 7 किलोमीटरचा प्रवास मंडळाच्या सदस्यांनी 45 मिनिटात पार केला. यामध्ये अध्यक्ष राजू कलगुटगी, कृष्णामाई जलतरण मंडळ सदस्य नितीन पाटील, जयपाल मगदूम, सुरेश घाडगे, बबलू देशमुख, होरे sir, Kakade sir, Santosh Kadappa, Sachin Suryavanshi, DS Patil sir, JD Patil sir, Ganesh Pachange, Rishabh Patil, 13 वर्षाची श्रेयस संतोष चुडाप्पा यांच्यासह मंडळाचे सभासद उपस्थित होते.
आणि सर, हे फोटो काढा आणि शाळेत दाखवा.
हरिपूरवरून पोचलोय. असं सगळे आता यावे ते. सगळे आता आम्ही हरिपूरला आलो. काय आहे?
Landing, landing. Okay.
आम्ही सगळे हरिपूर ते अंकली एक तासामध्ये कंप्लीट केलं. खूप छान असं झालेलं आहे. सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेलं आहे आणि सगळ्यांचे परत एकदा हार्दिक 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 अभिनंदन.
सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन, सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.